नमस्कार मित्रांनो, आजची आपली recipe आहे अगदी झटपट आणि कोणीही बनवू शकेल इतकी सोपी अशी चटपटीत मखाण्याची भेळ. खूप हेल्दी आणि चविष्ट recipe आहे आणि खूप कमी वेळामध्ये कधीही तुम्ही बनवू शकता. चला तर recipe कडे वळूया.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
सर्वात प्रथम एका पॅनमध्ये मखाने जे आहेत ते जेवढे तुम्हाला क्वांटिटीमध्ये हवे आहेत तेवढे घेऊन भाजून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये तेल तूप काही टाकायची गरज नाही, असेच मखाने भाजून घ्यायचे, छान क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे आहेत. हे बघा, असे हाताने स्मॅश केल्यानंतर लगेच फुटतात, म्हणजे आपले मखाने बनवून तयार आहेत. त्यानंतर एक मिक्सिंग बाउल घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण हे सर्व एकत्र करून घेणार आहोत. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये हवा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एक वाटी छोटी उकडवून घेतलेले कॉर्न, त्यानंतर तिखट जी डाळ येते ती डाळ घेतली आहे मी इथे. त्यानंतर मसाला शेंगदाणे घेतले आहेत आणि ही शेव घेतली आहे तिखट. तुम्हाला कुठले जे तुम्हाला चिवडा किंवा काय जे टाकायचे ते तुम्ही ते टाकू शकता. त्यानंतर सेंधा नमक आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. त्यानंतर चाट मसाला टाकत आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही बारीक चिरून हिरवी मिरची टाका. मी इथे मसाला टाकत आहे अगदी अर्धा चमचीभर. आणि त्यानंतर जे आपण मगाशी रोस्ट करून घेतलेले मखाने आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत आणि सर्व छान एकजीव करायचं आहे. आणि आपली मखाण्याची भेळ खाण्यासाठी तयार आहे. खूप झटपट आणि पटकन अशी बनते. यामध्ये तुम्ही हवे ते व्हेरिएशन्स करू शकता. ह्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे जे काय उपलब्ध चिवडा किंवा काय असेल ते तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता. खूप चविष्ट आणि चटपटीत अशी ही भेळ बनवून तयार होते. त्याचप्रमाणे ही भेळ बनवल्यानंतर लगेच तुम्ही खा, कारण थोड्या वेळ जर जास्त जर अशीच ही भेळ राहिली तर जे मखाने आहेत ते थोडेसे नरम पडतात. ज्याप्रमाणे आपले कुरमुरेचा चिवडा देखील नरम पडतो तसेच अगदी. त्यामुळे पटकन बनवा आणि पटकन खा आणि अशा चविष्ट चटपटीत इव्हनिंग स्नॅक्सचा चहाबरोबर तुम्ही आनंद घेऊ शकता. खूप झटपट होणारी recipe आहे, नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला आजची recipe कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि recipe आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.